मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्ते आता आक्रमक झाले आहेत. अमोल मिटकरी यांची गाडीही फोडण्यात आली आहे. यावेळेस कार्यकर्त्यांनी मिटकरी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पुणे दौऱ्यावर होते. त्या दरम्यान त्यांनी पूरपरिस्थितीची पाहणी करत नागरिकांची विचारपूस केली. यावेळेस त्यांनी अजित पवारांवर देखील टीका केली होती. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री असताना धरणातून इतकं पाणी आलं, अशी मिश्किल टिप्पणी राज ठाकरे यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांना उत्तर दिले. मिटकरींनी राज ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या टीका करत सुपारी बहादर म्हटलंय. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात आतापर्यंत सर्वात अयशस्वी ठरलेल्यांनी अजित पवारांवर बोलू नये, असा इशाराही अमोल मिटकरी यांनी दिला. एनडीआरएफचा लॉंग फॉर्म ज्यांना माहीत नाही अशा व्यक्तीने आपत्ती व्यवस्थापनावर बोलणं म्हणजे सर्वात मोठा जोक असल्याचा टोलाही मिटकरी यांनी लगावलाय. आकाश येलेकर, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, अकोला.